मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाव न घेता खासदार संजय राऊत यांना टोला हाणलाय. काही लोकांना बांबू लावले पाहिजे, सकाळीच भोंगा वाजतो असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावला. mumbai त आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. खासदार संजय राऊतांना भाजपनं डिवचलंय. सकाळच्या भोंग्याला पुरून उडणारा वाघ अशा आशयाचे हे बॅनर सामना ऑफिस बाहेर लावण्यात आले. भाजप आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त ही बॅनरबाजी करून राऊतांना डिवचण्यात आलंय. मुख्यमंत्री शेअर बाजाराप्रमाणे शिक्षकांचा भाव लावतात असा गंभीर आरोप संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंवर केला. जळगावच्या सभेत शिक्षक आणि संस्था चालकांना पैसे वाटप केल्याचा आरोप ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केला होता. त्यांनी एक व्हिडिओही शेअर केला होता. अंधारे यांची पाठराखण करताना राऊतांनी शिंदेंवर निशाणा साधला. शिक्षकांना विकत घेण्याचा प्रयत्न करू नका असा इशाराच राऊतांनी शिंदेंना दिला. मुख्यमंत्री प्रचारात उतरले तरी मला आव्हान वाटत नाही, मला शिक्षकांच्या प्रश्नाचं आव्हान वाटतं असं वक्तव्य नाशिक शिक्षक मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी केले. गेल्या 6 वर्षात विद्यमान आमदारांनी शिक्षकांच्या कोणत्याही प्रमुख मागण्या पूर्ण केल्या नसल्याचा आरोप कोल्हेंनी केलाय. शरद पवारांचा स्ट्राईक रेट जास्त आहे, मात्र सांगलीच्या जागी काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं काम केलं नाही असा आरोप संजय राऊतांनी केलाय. केंद्र सरकारनं सगळ्यात जास्त टार्गेट केल्याचा फटका शिवसेनेला बसलाय, त्यामुळे विधानसभा निवडणुकीत स्ट्राईक रेटचा विषय नाही असा दावा राऊतांनी केलाय. तर जागा वाटपाचा निर्णय चर्चेतून होईल असं राऊत म्हणाले. आदित्य ठाकरेंनी भाजपला टोला हाणलाय. मैदानात चिखल आहे पण इथं कमळ येऊ देणार नाही असं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. वरळीतील फुटबॉल स्पर्धेच्या उद्घाटनाला आदित्य ठाकरे उपस्थित होते. यावेळी मैदानात चिखल असल्यावरून त्यांनी भाजपला टोला हाणलाय. पुढील विधानसभा निवडणुकीत सांगली जिल्ह्यात 4 ते 5 काँग्रेसचे आमदार निवडून येतील. राज्यात वसंतदादाच्या विचारांचा मुख्यमंत्री व्हावा आणि विश्वजित कदम यांच्या रूपात मुख्यमंत्री होणार असा विश्वास विशाल पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी येणाऱ्या काळात maharashtraत काँग्रेसचा मुख्यमंत्री असेल असा दावा काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी केला. राज्यात डोळे उघडण्याची गरज आहे आणि हे डोळे उघडण्यासाठी काही यंत्र आहेत का असा सवाल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला. आताची maharashtraची परिस्थिती पाहता अनेकांचे डोळे उघडण्याची आवश्यकता असल्याचं ते म्हणाले. पुण्याच्या इंदापूर तालुका राष्ट्रवादीच्या बॅनरवरून आमदार दत्तात्रय भरणे यांचा फोटो वगळण्यात आल्यानं चर्चांना उधाण आले. खासदार सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्यानं त्यांना शुभेच्छा देणारे शहरात बॅनर लागले होते. इंदापुरात राष्ट्रवादी अजित पवार गटात दुफळी निर्माण झाली आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. मात्र ही चूक झाल्याचं लक्षात येताच शहरातील बॅनर्स हटवण्यात आले. नांदेडमध्ये भाजपच्या बैठकीत गोंधळ झाला. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत आज भाजपची बैठक आयोजित करण्यात आली होती. लोकसभेतील पराभवाची कारणमीमांसा करण्यासाठी पक्ष निरीक्षक म्हणून विखे पाटील यांना पाठवण्यात आलं. मात्र ते विखे पाटील बैठकीला येण्यापूर्वी भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. महानगराध्यक्ष दिलीप कंदकुर्ते यांच्यासमोरच कार्यकर्ते एकमेकांना भिडले. तिथं असलेल्या इतर कार्यकर्त्यांनी मध्यस्थी करत वाद मिटवला.
Zee 24 taas.